पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
एसटी सेवेच्या वाढत्या खर्चाचा ताळमेळ राखण्यासाठी एसटी महामंडळाने तिकीट दरात 14.6% वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. एसटीच्या या निर्णयामुळे दररोज प्रवास करणाऱ्या 60 लाख प्रवाशांच्या खिशाला कात्री लागणार आहे. दरम्यान याबाबतचा प्रस्ताव राज्य सरकारकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आल्याचं एसटी महामंडळाकडून सांगण्यात आलंय. एसटी महामंडळाच्या ताफ्यात एसी इलेक्ट्रिक साधारण अशा सुमारे 14,000 बसगाड्या आहेत आणि या बसगाड्यातून दररोज 60 लाख प्रवासी प्रवास करतात. Maharashtra च्या कानाकोपऱ्यात एसटीची इंधनाचे वाढते दर, कर्मचाऱ्यांची वेतनवाढ, टायर व सुट्ट्या भागांच्या दरात झालेली वाढ यामुळे एसटी महामंडळाची आर्थिक घडी पार विस्कटली आहे. एसटीचा संचित तोटा 11,000 कोटींपर्यंत पोहोचलाय. त्यातच दिवाळीत कर्मचाऱ्यांना दिलेल्या सानुग्रह अनुदानामुळे एसटीवर 52 कोटींचा बोजा पडलाय. मात्र वाढत्या खर्चामुळे एसटीच्या आर्थिक ताळेबंदावर प्रतिकूल परिणाम झाला आहे. त्यातच कर्मचाऱ्यांच्या वाढीव वेतनाची हजारो कोटी रुपयांची थकबाकी प्रलंबित आहे. या सर्वांचा विचार करत नाईलाजास्तव उत्पन्न आणि खर्चातील ताळमेळ राखण्यासाठी एसटीने तिकीट दरात वाढ करण्याचा निर्णय घेतलाय व तसा प्रस्ताव प्रशासनाकडे मंजुरीसाठी पाठवल्याचं एसटी महामंडळाकडून सांगण्यात आलंय.
भरत गोगावले पत्रकार परिषद, भरत गोगावले PC Mansar. हा दीपेश वाडा, बराबर बराबर.
स्वागत आहे तुमचं पहिलं की या संत्रा नगरीमध्ये आणि या बैठकीमध्ये आमचे वेगवेगळ्या विषयावरती आमच्या अधिकाऱ्यांशी, MD, आमचे या सगळ्यांशी पोहोचवला जातो.
तर त्यामध्ये आता आम्ही एक 2-3 बाबीवरती आपल्यावर चर्चा करू इच्छितो. हे आमचं कर्तव्य आहे. तर त्याच्यामध्ये आता जवळजवळ आम्ही नवीन वर्षामध्ये सुमारे 3-3.5 हजार बसेस आणण्याच्या प्रयत्नामध्ये आहोत, वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या लोकांकडनं, आणि त्यामध्ये आम्ही ही सेवा व्यवस्थित जनतेला देऊ शकतो. कारण गोरगरीब लोक ग्रामीण भागातून यायचं झालं तर एसटीला पहिलं प्राधान्य दिलं जातं. जर चाललेलो आहोत तर मग आपल्या काहीतरी वेगळेपण पण आणणं गरजेचं आहे आणि म्हणून करता आम्ही या वेगवेगळ्या ठिकाणावर बसेसची परचेस करतोय, काही भाडेतत्वावरती घेतोय. तर अशा प्रकारे आम्ही ह्या बसेस आपल्या सेवेमध्ये आणणार आहोत. त्यामध्ये अशोक लेलँडच्या जवळजवळ 2200 बसेस जानेवारीपासून त्यांना ऑर्डर दिलेले आहे, ते यायला सुरुवात होती. आणि पूर्वी ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त त्याच बसेस चालत होत्या. आता आम्ही त्याला थोडंसं वेगळंपण वेगवेगळ्या कंपन्यांना ऑर्डर देऊन वेगवेगळ्या कंपन्यांचा लोक हे करून आम्ही त्याही बसेस आणतोय. बसेसची संख्या वाढवतोय. बसेसची संख्या वाढली, नवीन चांगल्या गाड्या आल्या का जुन्या गाड्या आम्हाला स्क्रॅप कराव्या लागतील आणि अपघात टाळतील. कारण जुन्या दुसरे आम्ही काही भाडेतत्वावरती गाड्या घेतोय. जवळजवळ 1310 गाड्या बसेस त्या येणार आहेत अजून. त्यानंतर इलेक्ट्रिकवरती आम्ही त्या गाड्या घेतोय, त्या जवळजवळ त्यांची संख्या 5150 आहे. त्यांनी गाड्या द्यायला सुरुवातही केलेली आहे. तर अशा प्रकारे आम्ही या एसटी महामंडळाचा सर्व चेहरामोहरा बदलायचा विचार आहे. एसटीला जे कामगार लोक आहेत ते पण मध्यम वर्गातले, गरीब लोकातले बिचारे काम करत असतात. नेहमी त्यांच्या धावपळी अडचणी, परंतु एवढे वर्ष त्या लोकांनी प्रामाणिकपण काम केलेलं आहे, हे नाकारता येत नाही आहे. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मग काय पगारवाढ मागतात, बोनस मागतात, हे सगळं येतं. <clears throat> आता आम्ही पगारवाढ मागच्या ह्याच्यामध्ये जवळजवळ 6,000 दिली, 6,500 रुपयाची पगारवाढ दिली. तर मग हा बोजा परत ॲडिशनल पडला. मग हे पैसे आम्हाला आणायचे कुठून, जमणार कुठून? आपोआप तर काय कुठं येत नाही. शासन.